मी R J fashion designer Rupali Pune. तर तुम्हा सर्वांचं फोर मंथ ब्लाऊज मास्टर क्लासमध्ये सर्वांचं स्वागत आहे खूप खूप. तर मैत्रिणींनो, आज आपण चौतीस मापाचं फोर टक्स ब्लाऊज कटिंग करणार आहोत. तर बत्तीस मापाचं जे फोर टक्स ब्लाऊज कटिंग आहे ऑलरेडी आपण व्हिडिओ बनवलेला आहे त्याच्यावरती. तर आता आज आपण चौतीस मापाचं फोर टक्सचं ब्लाऊज कटिंगचं पेपर कटिंग कसं करायचं ते बघूया. तर मैत्रिणी चला तर आता आपण बघूया फोर टक्स मापाचं बत्तीस मापा चौतीस मापाचं ब्लाऊज कटिंग कसं करायचं. तर मैत्रिणींनो, चौतीस मापाची आपले सगळे मेजरमेंट आपण लिहून घेतलेले आहेत. तर मैत्रिणींनो, चौतीस मापाचं फोर टक्स ब्लाऊजला आपण जी मापे लागतात ती पूर्ण इथं लिहून घेतलेली आहेत. उंची आहे आपली तेरा तेरा प्लस एक चौदा असं पूर्ण उंची घेतलेली आहे. कंबर आहे अठ्ठावीस ते अठ्ठावीस फिटिंगला राहणार आहे. छाती आपली चौतीस आहे, चौतीसचा चौथा भाग साडेआठ प्लस दोन इंच मार्जिन बरोबर असं आपली रुंदी जी आहे ती साडेदहा असणार आहे. दंडघेर आपला साडेपाच आहे, तो साडेपाच फिटिंगला राहणार आहे. भाई उंची पाच आहे तर त्याच्यामध्ये एक मिळून आपण सहा इंचाची घेणार आहे. मागचा गळा साडेनऊ आहे तसा साडेनऊ राहणार आहे, पुढचा गळा साडेपाच आहे तसा साडेपाच राहणार आहे. आणि शोल्डर जे आहे ते आपण प्रत्येक वेळी घेत नाही, कारण याच्यामध्ये आपल्याला गरज नाही लागणार, आपण हे सिम्पल ब्लाऊज शिवणार आहे. त्याच्यामुळे ज्यावेळेस आपल्याला बोटनेकचं किंवा कॉलरचं ब्लाऊज शिवायचं असेल त्यावेळेस आपल्याला बरोबर हंड्रेड पर्सेंट कस्टमरचं जे ॲज it is shoulder असतं ते शोल्डरची गरज पडते. तर चला तर मित्रांनो, आता आपण पेपर कटिंग कसं करायचं ते बघूयात. मापाची साडेदहा रुंदी बरोबर करून घेणार आहे, साडेदहावरती बरोबर असं टिक करून घेणार आहे. उंची आपली चौदा आहे तर चौदा तेरा अधिक एक चौदा अशी बरोबर टिक करून घेणार आहे. पट्टी स्केलने आपण लाईन करून घेणार आहे. अशा पद्धतीने आपला बरोबर ड्रॉइंग ड्रॉ झालेला आहे. छातीचा चौथा भाग प्लस दोन इंच असं बरोबर साडेदहा टाकले, उंची आपली उंची प्लस तेरा इंच प्लस एक इंच असे चौदा टाकले. तर आता आपण काय करणार आहे, गळा रुंदी. तर गळा रुंदी बरोबर आपल्याला नेहमी अडीच इंचाची घ्यायची, ते आपण इथे घेणार आहे अडीच इंच गळा रुंदी. शोल्डर आपल्याला नेहमी सव्वा तीन घ्यायचे, सव्वा तीन म्हणजेच तीन पॉईंट दोन बरोबर तीन पॉईंट दोन वरती टिक करून घ्यायचे आपल्याला. पुढचा गळा आपला किती आहे साडेपाच, तर साडेपाचला साडेपाच बरोबर घ्यायचा आहे उंचीला आपल्याला गळा, आणि तो पण टिक करून घ्यायचा आपण. मग नंतर लाईन ड्रॉ करणार आहे. मुंडा आपला नेहमी सहा इंच राहणार आहे, तर तसंच आपण सहा इंच इथे घेणार आहे, ते पण टिक करून घेतले आपण. बरोबर आपण मुंडा आणि गळ्याचे आकार देऊन घेणार आहे आता सहा इंचावरती बरोबर असं लाईन ड्रॉ करून घ्यायचे आपल्याला. अशा पद्धतीने जी मापे आहेत ते एकदम परफेक्ट फिनिशिंगने आपण ड्रॉ करून घ्यायचे. पुढचा गळा आपला साडेपाच इंच आपण साडेपाच घेतला आहे. आता गळ्याचा इथं शेप देण्यासाठी आपण काय करणार आहे, अर्धा इंच इथं आतमध्ये जाणार आहे. अर्धा इंच बरोबर आपण इथं टिक करून घेणार आहे आणि असा गळ्याचा शेप देऊन घेणार आहे गोल राऊंड. तसंच मुंड्याचा आकार, मुंड्याचा आकार हा नेहमी आपला सव्वा इंचाचा म्हणजेच एक पॉईंट दोन वरती बरोबर असणार, तर आपण इथं टिक करून घेणार आहे एक पॉईंट दोन वरती आणि नंतर ना अर्धा इंच खाली घेणार आहे. तर अशा पद्धतीने दोन्ही पॉईंट आपण घेतलेत आणि इथं आपण मुंड्याचा मध्य सेंटरवरून दोन पॉईंट आतमध्ये जाणार आहे मुंड्याचा आकार देण्यासाठी आणि बरोबर असं हाताने याला राऊंड करून घेणार आहे. ह्या थ्री थ्री इंचाच्या पॉईंटवर बरोबर ह्याला टच करायचा बाहेरचा मुंडा आणि आतला मुंडा बरोबर ह्या आतल्या राऊंडवरून बरोबर दोन पॉईंट आतमधून असा राऊंड करून घेणार आहे. तर हा झाला आतला म्हणजेच पुढचा मुंडा आणि बॅक साईडचा म्हणजे बाहेरचा मुंडा. तर अशा पद्धतीने खूप छान पद्धतीने आपण मुंड्याचा आकार देऊन घेतले. गळ्याचा आकार अर्ध्या इंचावरती घेतलेला आहे. आता आपण काय करणार आहे, क्रॉसपट्टी. तर क्रॉसपट्टी नेहमी आपल्या अडीच आणि दोनची असणार आहे. तर इथं बरोबर आपण दोन इंचावरती टिक करून घेणार आहे, इकडे अडीच इंचावरती टिक करणार आहे. हे झालं आपलं टिक. आता आपल्याला क्रॉसपट्टीचा क्रॉस शेप देण्यासाठी काय करायचं आहे, इथून आपल्याला साडेतीन इंचावरती एक डॉट करून घ्यायचा आहे टक्स पॉईंटचा आणि साडेतीन इंचापर्यंत आपण काय करणार आहे, सरळ रेष मार. ह्या साडेतीन इंचाच्या डॉटपर्यंत आपण काय करणार आहे, सरळ रेष मारून घेणार आहे. अशा पद्धतीने आपण सरळ रेष मारल्यानंतर त्याच्यानंतर आपण ह्या साडेतीन इंचाच्या डॉटपासून आपण वरती असं अर्धा इंच क्रॉस कटिंग क्रॉस शेपमध्ये अशी लाईन मारून घेणार, जेणेकरून तुमची क्रॉस पट्टी एकदम परफेक्ट येईल. म्हणजे बऱ्याच जणांना असं हाताने करताना व्यवस्थित जमत नाही. तर बरोबर आपण साडेतीन डॉटच्या इथपर्यंत सरळ रेष मारून घ्यायची आहे आणि इथून इकडे साडेतीन. आता आपण काय करणार आहे, आपला जो राहिलेला भाग आहे हा याचा मध्य करून घेणार, जेणेकरून आपल्याला टक्स पॉईंट निघेल. तर आपलं हे बरोबर सहा इंच राहिले, सहाचा मध्य बरोबर तीन इंच येणार आहे आणि तीन इंचानंतर ना टक्स पॉईंट जो आहे मध्य सेंटर आपला स्टार, तो आपण बरोबर साडेतीन इंचावरती घेणार आहे. तर साडेतीन इंचाला बरोबर असं स्टार करून घ्यायचे, जेणेकरून तुमचे टक्स पॉईंट आणि ते मिक्स नाही होणार. तर मधला जो आपला स्टार पॉईंट आहे टक्स पॉईंट, त्याच्यापासून खाली आपण दीड इंच घेणार आहे, साईडला पण दीड दीड इंच घेणार आहे आणि वरच्या मुंड्याच्या साईडला पण आपण दीड इंच घेणार आहे. अशा पद्धतीने आपले हे फोर टक्स आपण मार्किंग करून घेतले. आता आपण त्यांना लाईन ड्रॉ करून घेणार आहे. अशा पद्धतीने बरोबर ड्रॉइंग करून घ्यायचेत आपल्याला. हे झाले आपल्या फोर टक्सच्या ड्रॉइंग. तर आपला खालचा जो टक्स असतो तो बरोबर अर्धा इंचाचा टक्स असतो आणि हे जे असतात ते दोन दोन पॉईंटचे असतात. आपण ड्रॉ नाही केले तरी चालतात, पण मी तुमच्यासाठी दाखवते प्रॉपर कटिंग आणि ड्रॉइंग. हे अशा पद्धतीचे आपले हे दोन दोन पॉईंटवरती टक्स असतात आणि हा आपला मेन टक्स जो आहे तो अर्धा इंचाचा आणि स्टार पॉईंट हा मध्य सेंटरला बरोबर राहतो आपला. स्टार पॉईंट बघा कसा काढला आपण, क्रॉसपट्टी आणि गळ्याचा मध्य सेंटर जो शिल्लकचा भाग आहे त्याचा मध्य केला आणि तिथून साडेतीन इंचावरती मेन मध्य पॉईंट घेतला. मध्य पॉईंट म्हणजे स्टार, याला स्टार करून घ्यायचे जेणेकरून तुमच्या पॉईंटमध्ये जम्बलिंग होणार नाही. तर अशा पद्धतीने आपलं फोर टक्स फ्रंट भाग आणि बॅक साईड ह्याच्यातच निघणार आहे. आता आपण स्लीवची प्रॅक्टिस कशी करायची ते बघूया. तर स्लीवसाठी आपल्याला काय करून घ्यायचं आहे, छातीचा चौथा भाग हा नेहमी आपल्याला स्लीवची रुंदी घ्यायचा आहे, त्याच्यासाठी हे साडेआठ आणि उंची आपण सहा घेणार आहे. तर बरोबर खालची लाईन आपण इथं ड्रॉ करणार आहे आणि वरती सहा इंच असं मार्किंग करून घेणार आहे.
अशा पद्धतीने आपण चौकोन करून घेणार आहे. हा झाला आपला चौकोन. आता आपण काय करणार बघा, रुंदी आपली छातीचा चौथा भाग आणि उंची उंची प्लस एक इंच. आता आपण हा अस्तरचा ब्लाऊज शिवणार आहे, त्याच्यामुळे उंचीमध्ये एकच इंच वाढवला आणि रुंदीमध्ये आपल्या सॉरी रुंदीमध्ये छातीचा चौथा भाग. जेव्हा आपली कॉटनची स्लीव्ह असेल तेव्हा आपण काय करणार आहे, अस्तरच्या सॉरी कॉटनच्या ब्लाऊजमध्ये उंचीमध्ये आपण दोन इंच मिळवतो, जेणेकरून अर्धा इंच फोल्डिंगला आणि एक इंच हचल्याच्या पट्टीला असं. आणि आता आपण स्लीवचा आकार देण्यासाठी काय करणार आहे, अडीच इंच खाली घेणार आहे इथं. आणि अडीच इंच खाली घेतल्यानंतर इथं दीड इंच ते किंवा एक इंच आपण सरळ रेष मारून घेणार आहे. त्याच्यानंतर राहिलेला जो हा पार्ट आहे हा आपण ह्या एक इंचाच्या रेषेपासून ह्या सेंटरला असं जॉईन करून घेणार आहे. असं जॉईन करून झाल्यानंतर आता आपण काय करणार आहे, स्लीवचा मध्य करणार आहे. तर स्लीवचा मध्य करताना बरोबर आपला आपला आठ आलेला आहे, त्याचा चार करणार आहे, चार नंतर दोन आणि इकडे दोन असा मध्य सेंटर करून घेणार आहे. मध्य सेंटर केल्यानंतर हा पहिला जो डॉट आहे त्याच्यावरती अर्धा इंच आणि तिसरा जो डॉट आहे त्याच्या अर्धा इंच खाली कर स्टार्ट. स्लीवचा आकार देण्यासाठी बरोबर पहिल्या पॉईंटवरून अर्धा इंच वरती आणि दुसऱ्या पॉईंटवरून अर्धा इंच खाली अशा पद्धतीने बरोबर फोर टक्सचं आपलं सॉरी स्लीवचं मार्किंग करून घेणार. त्याच्यानंतर ह्या वरच्या अर्ध्या पॉईंटवरून आपण बरोबर असा राऊंड देत देत ह्या तिसऱ्या पॉईंटमधून खाली येणार आहे. बघा मैत्रिणींनो, आपण काय करणार आहे, पहिला जो आपला हा वरचा शेप आहे डायरेक्ट इथून स्टार्ट करणार आहे, अर्ध्या इंचाच्या डॉटमधून बरोबर आपण ह्या तिसऱ्या पॉईंटमधून एक पॉईंट खाली येणार आहे. आणि दुसरा जो आकार आहे तो बरोबर हा पहिल्या पॉईंटमधून बघा पहिल्या पॉईंटमधून ह्या तिसऱ्या पॉईंटला खाली येणार आहे. हे अशा पद्धतीने आपले झाले स्लीव्ज. हे झालं आपलं स्लीवचा शेप. तर आपलं फोर टक्सचं स्लीव्ज आणि फ्रंट आणि बॅक आपला रेडी आहे. तर आता आपण काय करणार, कटिंग कसं करायचं ते बघणार आहोत. आज आपण चौतीस मापाचे फोर टक्स ब्लाऊज कटिंग कसे करायचे हे शिकलो आहोत. तर आपला व्हिडिओ कसा वाटला तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.